नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला काकडीचे थालीपीठ दाखवणार आहे. नेहमी नेहमी आपल्याला काकडीची कोशिंबीर, सॅलेड असं खाऊन जर कंटाळा येत असेल ना आणि नेहमी नेहमी तेच थालीपीठ खातो, तर वेगळ्या पद्धतीचे आज पाणी न वापरता हे थालीपीठ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजेच तुम्हाला अशा हेल्दी पौष्टिक रेसिपी माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे एक काकडी लागणार आहे. तर इथे मी एक मोठी काकडी घेतली होती, तर ती साल न काढता किसून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी अजिबात आपल्याला काढायचं नाही, कारण आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. दोन इथे मी मोठे कांदे घेतलेले आहेत, तर ते सुद्धा असे बारीक कापून घेतले होते. आणि एक वाटी आपल्याला इथे कोथिंबीर लागणार आहे, भरपूर सारी अशी आपल्याला इथे कोथिंबीर सुद्धा टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि कांदा आणि काकडी याचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. आता इथे ठेचा बनवून घेतलाय, आलं, लसूण आणि हिरवी मिरची. तर एक इंच आल्याचा तुकडा घेतला होता, दहा बारा हिरव्या मिरच्या आणि दहा दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कारण लसूण आणि हिरवी मिरची याला भरपूर लागते. बरेच लोक लाल तिखटाचा सुद्धा वापर करतात, पण हिरवी मिरची एकदा तुम्ही टाकून बघा, कलरही चांगला येतो. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे, अर्धा चमचा ओवा हातावर असा बारीक करून आपल्याला इथे टाकायचा आहे. खूप झटपट होणार आहे. तुम्ही घाईच्या वेळेस सुद्धा हे थालीपीठ मुलांच्या डब्यासाठी सुद्धा हे थालीपीठ तुम्ही बनवून देऊ शकता. एक चमचा मी कसुरी मेथी घेतली आहे, तव्यावर थोडीशी गरम करायची आणि हातावर आपल्याला अशी बारीक करून टाकायची आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ सुद्धा थोडंसं कमी असतं, कारण जी काकडी असते ना, काकडीमध्ये सुद्धा मिठाचं हे प्रमाण असतं, म्हणून मीठ सुद्धा थोडंसं कमी टाकून घ्यायचं. आता यामध्ये मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही कुठलेही पीठ वापरू शकता, भाजणीचं सुद्धा पीठ तुम्ही याच्यात वापरू शकता, पण मी ज्वारीच्या पिठाचे करणार आहे. ज्वारीच्या पिठाचे खूप छान लागतं. आणि दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला एवढं पीठ आपण घेतलेलं आहे, नंतर आपल्याला वाटलं ना पातळ पीठ झालं आहे तर तुम्ही यामध्ये ते पीठ सुद्धा ॲड करू शकता, पण आपल्याला पाणी वापरायचं नाही म्हणून थोडं थोडं पाणी पीठ टाकूनच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. कलरसाठी थोडीशी हळद टाकली आहे, अर्धा चमचा. आता इथे आपण पीठ मळून घेऊ. आता जर तुम्हाला वाटलं ना तर पीठ पातळ होत आहे तर तुम्ही यावर नंतर पीठ ज्वारीचं पीठ ॲड करू शकता. तर थोडंसं पीठ इथे माझं पातळ झालेलं आहे, तर त्यानंतर मी इथे परत अर्धी वाटी ज्वारीचं पीठ इथे वापरलेलं आहे. तर असे मुलं जास्त भाज्या खात नाही ना, तर कुठल्याही भाज्या घालून तुम्ही असे थालीपीठ करू शकता. तर माझ्या चॅनलवर मी बऱ्याच प्रकारचे थालीपीठ बनवलेले आहे आणि ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. जवळपास दहा ते बारा प्रकारचे थालीपीठचे प्रकार मी चॅनलवर टाकलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. डोशाचे प्रकार बनवलेले आहे, दहा सहा प्रकारच्या महाराष्ट्रीयन भाकरी कशा बनवायच्या तर त्याचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहे.
तर असे व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर हेल्दी आणि घरच्याच साहित्यात होणारे असे माझे व्हिडिओ आहे ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर पीठ आता मळून झालेलं, आपल्याला लगेचच पीठ भिजवत ठेवायचं नाही, लगेच करून घ्यायचे आहे. ओल्या कपड्यावर आपल्याला हे थापून घ्यायचे आहे. तर पोळपाट घेतलेला आहे, एक पांढरा कपडा घेतलेला आहे आणि तो ओला करून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला हे असे थापून घ्यायचे आहे. खूप जास्त जाड पण नाही आणि खूप असे खूप पातळ पण नाही, आपल्याला टाकता येईल इतपत पातळ बनवून घ्यायचे आहे. पण खूप जाड ठेवायचे नाही, जाड हे थालीपीठ चांगले लागत नाही आणि भाजायलाही जास्त वेळ लागतो. आता अशा प्रकारे मी हे थापून घेतलेले आहे आणि याला असे होल पाडायचे. होल पाडले तर काय होतं की त्यामध्ये जेव्हा आपण तेल सुटतं ना तर ते थालीपीठमध्ये आतपर्यंत जातं आणि थालीपीठ छान खमंग आणि कुरकुरीत भाजल्या जातात. तर अशा प्रकारे मी इथे जस-, जेवढे पाहिजे तेवढे होल पाडून घेतलेले आहे आणि इकडे मी तवा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेल तूप काही वापरू शकता. आणि आता जे होल पाडले होते ना त्यातून वरतून आपल्याला थोडं थोडं असं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या थालीपीठला एकसारखं तेल लागल्या जातं आणि थालीपीठ छान खमंग भाजल्या जातात. आता एक मिनिटभर झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेला आहे, आता झाकण काढलेलं आहे आणि आता थालीपीठ आपण आता हे उलटं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशाच प्रकारे आपण आता हे सर्व थालीपीठ दोन्ही बाजूनी छान असे थापून आणि भाजून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे कलरही खूप सुंदर आलेला आहे. मधल्या वेळात मुलांना जरी काही खायचं असेल किंवा मुलांच्या टिफिनला द्यायचं असेल तर त्यांच्यासाठी एकदम असा उत्तम हा पर्याय आहे. तर अशा पद्धतीने आता सर्व थालीपीठ आता इथे आपण बनवून घेणार आहोत. तर हे मी मा-, माझ्या मुलाला जर खायचं असताना खायच्या वेळेत तर मी असेच बनवून देते. तर एवढ्या पिठामध्ये जवळजवळ ते सात ते आठ थालीपीठ झाले होते. तर बघा आपले थालीपीठ पण तयार छान तयार झाले आहे आणि तुम्ही कलर बघू शकता, खूप सुंदर असा कलर आलेला आहे, कारण यामध्ये आपण पाणी वापरल्याने भाजीचंच प्रमाण भरपूर वापरलेले आहे. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालून तुम्ही मुलांना असे देऊ शकता. मुलं भाज्या खात नाही ना तर त्यांच्यासाठी एकदम मस्त असा पर्याय आहे. तर अशा प्रकारे असे थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र लक-, नक्की करून टाका आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बरेच लोक व्हिडिओ खूप बघतात पण कमेंट मात्र आणि लाईक अजिबात करत नाही. Thank you.